शेतकऱ्यांसाठी तेरा मेच्या झटपट घडामोडी आणि आनंदाच्या बातम्या. निवडणुकीच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांसाठी आनंदवार्ता. पीएम किसानचा या दिवशी जमा होणार सतरावा हप्ता. लहरी हवामानामुळे मागील आणि या वर्षातही शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अवकाळी पावसाने हातातोंडाशी आलेले पीक गेले. लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेचा सतरावा हप्ता जमा होणार. एका अंदाजानुसार पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता मे महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर या योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात आणि प्रत्येक चार महिन्यात दोन हजार रुपये. बंद मँगो क्लस्टर पुन्हा सुरू करा, बागायतदार संघाच्या बैठकीत मागणी, मंत्र्यांना भेटून चर्चा करणार. वैधानिक विकास मंडळाचे पुनरुज्जीवन ठरले गाजराची पुंगी, केंद्रीय गृहमंत्र्यांकडे पाठवलेल्या प्रस्तावावर अद्याप निर्णय नाही. ज्वारीच्या शासकीय खरेदीसाठी सतरा केंद्रांना मंजुरी, जादा भाव मिळणार म्हणून शेतकऱ्यांना दिलासा, नोंदणीसाठी शेतकरी स्वतः आवश्यक. ज्वारी खरेदीसाठी शनिवारी सकाळी दहा वाजेपासून एकतीस मेपर्यंत नोंदणी सुरू राहील. पुढील चार दिवस राज्यात अवकाळीसह गारपीट, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ जिल्ह्यांना इशारा.